फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. हा, आप्पा इकडे, आप्पा.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे.
आरोपीला
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीचं करायचं काय? आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीचं करायचं काय? आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
शांततेने बसायचं आपल्याला. बाजूला कोर्ट आहे, त्या कोर्टला डिस्टर्ब नाही करायचं. सगळ्यांनी बसले, बसा. बसा सगळ्यांनी, खाली बसा, सगळ्यांनी बसा. आता मी तहसीलदार मॅडमला द्यायची आहे. साथियो, फायली राहिल्या का? फाईल कोणाची राहिली का?
माझा राहिला, सर, माझा राहिला.
तक्ता कुठे आहे?
नाही, अजून काढला, आणायचं.
साथियो, आज साथियो, आज आपण जुन्नर येथे याच्याबद्दल एकत्र झालो आहोत. तुम्हाला माहीतच आहे, 25 तारखेची दुर्दैवी घटना छत्रपतींच्या नगरीमध्ये या देशाला स्वराज्य, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाने केलं. त्या भटक्या मुक्त समाजातील गोसावी जातीतील आपल्या खेड राजगुरुनगर येथील मकवाने परिवारातील आदरणीय कुमारी कार्तिका दिदी आणि कुमारी दुर्वा मकवाने दिदी, हे जे सुनील मकवानी दादाचे दोन लेकरं आहेत, त्या दोन लेकरांना राजगुरुनगर खेड येथे मी दिल्लीत असताना मला फोन केला मकवाने परिवारांनी की दादा, अशी अशी घटना झाली मला म्हणले. त्यानंतर मी फ्लाईट पकडून डायरेक्ट आलो पुण्यात. पुण्यातून मग मी खेडला आलो. खेडला आल्यावर माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर कळालं की त्या पीडित परिवार किती प्रकारे अन्याय झाला आहे. साथियो, आपले दोन 8 आणि 9 वर्षाचे चिमुकले होते आणि त्या चिमुकलीला वरती एक नराधम भाड्याने राहत होता आणि त्या नराधमाने काय केलं माहितीये तुम्हाला? त्या नराधमाने त्या दोन लेकरांना वरती खाऊचं आमिष देऊन बोलवलं. पोलीस प्रशासन बांधवांना पण कळू द्या, खाऊचं आमिष देऊन वरती बोलवलं. बोलवल्यानंतर तिथं ग्लास होते, त्या ग्लासमध्ये पाणी होतं आणि त्या पाणीमध्ये त्यांनी विष टाकून ठेवलं होतं. काय टाकलं होतं? विष टाकून ठेवलं होतं. ते विष त्या मुलींनी पेले, जागेवर त्या बेहोश झाल्या. त्या दोन्ही बहिणी आपल्या जागेवर बेहोश झाला. त्या नराधमाने, त्या नालायकाने त्या दोन पोरींवर, लहान पोरींवर बलात्कार केला तिथं. आणि मुख्यमंत्री साहेब अजून पोस्टमार्टम रिपोर्ट बाहेर काढत नाहीये. त्या दोन पोरींवर बलात्कार झालेला आहे. मी हजार वेळा समजून सांगितलं प्रशासनाला की त्याची नार्को टेस्ट करा, त्याचा हेल्थ चेकअप करा, लगेच कळेल. त्या दोन्ही पोरींवर त्यांनी बलात्कार केला. बलात्कार करून त्यांनी खालून फाडलं, इतक्या प्रकारे फाडलं त्यांनी. त्यानंतर एका मुलीच्या डोक्यावर मारलं त्यांनी, ते जीभ त्या मुलीची कटली. इतक्या बेदम पद्धतीने त्या माणसाने त्या दोघींना मारलं. मारल्यानंतर त्या दोघांची बॉडी त्यांनी अशी गुंडाळली, बांधली. पाण्याचं ड्रम असतं, त्या ड्रम मध्ये पाण्यामध्ये त्यांनी ती बॉडी टाकली. ती बॉडी टाकल्यानंतर त्या दोघींना त्या ड्रम मध्ये टाकून दिलं आणि वरून प्लास्टिकची पिशवी पोतं झाकून ठेवलं. आणि झाकून तो बाहेर बोनी आणायला गेला शोधायला. त्याला बोनी भेटली नाही, म्हणून त्याला आता कळालं की काही ना काही घपला होईल, म्हणून तो बोनी शोधत गेला. बोनी त्याला भेटली नाही. तो घरी आला. त्याचे कपडे, मुलींचे कपडे जे होते ते सगळे त्यांनी एका पिशवीत घातले आणि त्याचा मोबाईल, ते कपडे सगळे घेऊन तो खेडच्या मार्केटमध्ये आला. खेडच्या मार्केटमध्ये तो नराधमा नालायक आला आणि त्या खेडच्या एका टपरीमध्ये, फिश मार्केटच्या खाली टपरी खाली त्यांनी कपडे आणि मोबाईल लपवून ठेवले. जसं आम्हाला कळालं, आम्ही तिथं आंदोलन केलं. मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद देतो की त्यांनी 4 तासाच्या आत त्या आरोपीला पकडलं. तो आरोपी बंगालचा, तो माथे फिरून बंगालवरनं इथं येतो, त्याचा आयडी चेक केलं जात नाही, त्याला इथं राहायची परवानगी भेटते. किती मोठी शोकांतिका आहे. पण मी पोलीस प्रशासनाचा धन्यवाद व्यक्त करतो. पोलीस प्रशासनामुळं साहेब त्याला 4 तासात पकडलं पोलिसांनी, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. पण त्यानंतर पकडल्यानंतर काय काय त्या पीडित परिवारासाठी काय न्याय भेटला? अजिबात न्याय नाही भेटला. मी तिथं 3 दिवस आमरण उपोषणाला बसलो, त्याच्यात जलत्याग अन्नत्याग केला. आमची मागणी काय होती की जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाला राज्याचे मुखिया आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी घरी यावं, त्या पीडित परिवाराला भेटावं. त्या महाराष्ट्रातली ही पहिली अशी घटना आहे की जी खूपच खतरनाक झाली आहे. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब आले नाही. तिथं ते आपले पत्रकार बांधव आहेत, त्यांना माहिती आहे सगळी स्टोरी. त्यावेळेस मग नीलम गोऱ्हे मॅडम आल्या, तिथं आमरण उपोषण सोडा म्हणले, आम्ही मागणी पूर्ण करतो. मग त्यांनी आपल्याला तिथल्या तहसीलदारांनी, तिथल्या पोलीस प्रशासनाने आपल्याला लिहून दिलं की ते आपली मागणी पूर्ण करतील. पण आमची मागणी अशी होती की हे जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबीच्या आरोपीला फाशी द्यावी, नाहीतर त्याचा एन्काउंटर करावा. तुम्ही हैदराबादचं प्रकरण ऐकलं असेल, हैदराबादमध्ये एन्काउंटर होऊ शकतो, मुंबईमध्ये एन्काउंटर होऊ शकतो, तर तुम्ही त्या पोराचं, त्या माणसाचं, त्या नराधमाचं एन्काउंटर का नाही करू शकत? हे लय मोठा प्रश्न महाराष्ट्रातली जनता तुम्हाला विचारत आहे. त्यामुळं आमची मागणी होती की त्याला फाशी द्यावी, तर त्याला फाशी तर ही भेटणारच कायद्यानुसार. दुसरी मागणी होती की ते पीडित कुटुंब आहे, ते साहेब आदरणीय तहसीलदार मॅडम, ते पीडित कुटुंब अक्षरशः कसं जीवन जगतंय माहितीये का? पालावर झोपडीवर जगलेलं आहे ते माणूस, भाड्याने राहतंय, कचऱ्याच्या गाडीवर जातंय, कचरा गोळा करून जीवन उदरनिर्वाह करते, त्याची बायको भिक्षा मागायला जाते, त्याचे आता 2 लेकरं आहेत, त्या 2 लेकरांचं काय? म्हणून सरकारने त्यांना 1 करोड रुपये दिले पाहिजे. तुम्ही मोठमोठ्या जातींच्या धर्माच्या लोकांचं काय झालं तर त्यांच्यासाठी उपस्थित राहता, पण तुम्ही त्या पालावरच्या लोकांसाठी उपस्थित राहत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की त्या पीडित कुटुंबाला 1 करोड रुपये भेटला पाहिजे. त्याच्यासोबतच महाराष्ट्रातील 36 जिल्हे 356 तालुक्यांमध्ये आणि 6000 गावांमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची लोकसंख्या 4.5 करोडपेक्षा जास्त आहे आणि त्यातले 1 लाख केसेस माझ्याकडे आहेत. त्याच्यावर डीप स्टडी केल्यानंतर कळालं की तिथं अजूनपर्यंत न्याय नाही भेटला. इथून नावऱ्यातलेच लोक आले. नावऱ्यामध्ये आपल्या समाजाची एक महिला आहे, त्या महिलेवर रेप करून तिचे डोळे काढले, अजून त्या बाईला न्याय नाही दिला. सरकारचं आणि प्रशासनाचं त्या बाईकडे लक्ष नाही, त्या बाईला कसल्याच प्रकारची सुविधा भेटलेली नाही. म्हणून आमची मागणी आहे की सगळे योजना आहेत, जोपर्यंत त्यांच्या हातात देत नाहीत तोपर्यंत आम्ही पुणे सोडणार नाही. पुण्यात प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात रोज आंदोलन होत राहतील, मग ते सगळ्या प्रकारचे आंदोलन होत राहतील. त्यामुळे आज जुन्नरमध्ये मी 3 दिवसापूर्वी काही जुन्नरचे बांधव तिकडे आले होते, मला म्हणले दादा आमच्या इथं अशी परिस्थिती आहे की आम्हाला काहीच भेटत नाही. का? कारण की आपल्याला काय पाहिजे, आपण मागतो काय सरकारला? आपण मागतो जातीचा दाखला, आपण मागतो आधार कार्ड, आपण मागतो रेशन कार्ड, ते सुद्धा आपल्याला भेटत नाही. ही लई मोठी शोकांतिका. मागच्या वेळेस 1 फेब्रुवारी 2022ला माननीय देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी बजेट ठेवलं. त्या बजेट मध्ये त्यांनी ऑदर समुदायाला पैसे दिले, आपल्या समाजाला नाही दिले. म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली, आंदोलन केलं.
JNU Delhi युनिव्हर्सिटीचे सगळे मुलं आम्ही एकत्र आलो आणि आंदोलन केल्यानंतर आम्ही 20,000 करोड रुपयाची मागणी केली. त्याच्यात त्यांनी 200 करोड रुपये आपल्याला दिले. त्या 200 करोड रुपयामध्ये सीड योजना आली. त्याच्यात मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा, लोन भेटतं. त्यासाठी ते घेण्यासाठी आपल्याला लागतो जातीचा दाखला. जातीचा दाखलाच नाही तर ह्या योजना घेणार कसं? सेंटरपासून स्टेट पर्यंत 218 योजना आहेत. त्या 218 योजनांमध्ये या भटक्यामुक्त आदिवासी समाजाचा निकष बसतो, पण त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी जातीचा दाखला नाही. आपण या तालुक्यामध्ये भटक्यामुक्त समाजाची लोकसंख्या 72,000 आहे जुन्नर तालुक्यामध्ये, आणि त्या 72,000 पैकी लोकांकडे जातीचे दाखलेच नाही. मग आम्हाला कळालं की यांच्याकडे जातीचे दाखले नाही. साहेब, आम्ही इथं 2 दिवस आलो आणि 2 दिवस येऊन आम्ही या 1000 फायली हे दिसत आहेत ना, या 1000 फायली जातीच्या दाखले आम्ही रेडी केले. या फायली रेडी केल्या आणि आम्ही आमची मागणी ठेवली की आम्हाला जातीचे दाखले भेटावे. आता माननीय अमित शाह साहेब आणि मुख्यमंत्री प्रधानमंत्री साहेब म्हणतात की हे 30 करोड भटकामुक्त समाज पूर्ण इंडियामध्ये राहतो, का नाही यांच्याकडे जातीचे दाखले? मी त्यांना म्हणलं, साहेब, आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचे दाखले, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस, होमलेस, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा देशाच्या समोर खूप मोठा प्रश्न निर्माण होतोय. आमच्या महिला डायरेक्ट घरी डिलिव्हरी होतात, त्यांचे लेकरं घरीच पैदा होतात, मग त्यांची नोंद पटवून करणार. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की राज्य सरकारने ज्यावेळेस पहिलेचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे आम्ही बैठक ठेवली होती, त्याच्यात मागणी केली होती की तो गृह चौकशी अहवाल तुम्ही त्या अहवालानुसार त्यांना जातीचे दाखले द्यावे. त्यासाठी आदरणीय तहसीलदारांना आम्ही विनंती करतोय, इथल्या प्रांतांना आम्ही विनंती करतोय की हे पीडित कुटुंब जो खेडचं होतं, त्या पीडित कुटुंबाची महिला ही पंचशील वसाहत आणि जुन्नरची आहे. त्यामुळे त्या पीडित परिवाराच्या सगळ्या लोकांना 1000 लोकांच्या फायली आम्ही इथं आणलेल्या आहेत. तुम्ही लवकरात लवकर एक निर्णय घेऊन त्यांना जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, गृह